मदतीचा नुसताच कांगावा, मडावी कुटुंबाची ससेहोरपळ. Ghugus शहरातील आमराई वार्डातील गजानन मडावी यांचं घर भूस्खलनाने जमिनीत गडप झाले. प्रशासनाने मडावी आणि इतर कुटुंबाचे स्थलांतर केले. मात्र ज्या ठिकाणी मडावी कुटुंबियांना स्थलांतरित केले आहे, WCL Wani area bachelor हॉस्टेलमध्ये मडावी कुटुंब थांबले आहे. मात्र ही इमारतही धोकादायक स्थितीत आहे. आमचा प्रतिनिधीने घेतलेला हा ऑन the spot report. बघा व्हिडिओ.
उमाताई गजानन मडावी, वार्ड नंबर 1, अमराई Ghugus. पोळ्याच्या दिवशी आमची साईडची दिवाल थोडी खसली. साईडवाली बाई येऊन आम्हाला सांगितली का तुमची दिवाल खसली आहे. आम्ही पाहायला गेलो. पाहायला गेलो, असं पायता पायता मोठा गड्डा पडला. गड्डा पडल्या बराबर आमच्या घरामध्ये चार जीव होते. आम्ही तेवढ्याले बाहेर काढलं. असं बाहेर काढत नाही तर आमचं घर पूर्ण गड्ड्यात गेलं. गड्ड्यात गेलं. गड्ड्यात गेल्याच्या बादमध्ये सर्व नेते आले, पाहाले, कोणा मदत केली, अनाज पाणी, आपलं थोडं थोडं कपडा लत्ता. ना काल एका नेत्यानं 3000 दिले. त्या नाव नाही घ्यायचं. 3000 दिले. त्याच्यावर तर आम्हाला 3 दिवस आम्ही तिथंच राहिलो. त्याच्या बादमध्ये आम्हाला गेस्ट हाऊसमध्ये आणलं, WCLच्या गेस्ट हाऊसमध्ये आणलं. गेस्ट हाऊसची हालत थोडी गंभीर आहे. आम्ही लहान मुलाला घेऊन ह्या गेस्ट हाऊसमध्ये नाही राहू शकत. ह्यावाल्या आमच्याजवळ गाडी घोडा नाही आहे. लहान मुलगा आहे. दवाखाना 5 किलोमीटर घुगुसवरून आहे. दवाखाना कमी जास्त झालं तर आम्ही का करणार? WCLवाल्यानं आम्हाला थोडं थोडं अनाज पाणी, कपडा लत्ता दिला. माझ्या 1 नंबर वार्डामध्ये अशी कोणती खबर, दुःखाची सुखाची कोणती खबर आली तर मी समोर राहत होती, मी साथ देत होती. दवाखान्यापर्यंत सुद्धा पोहोचवून दिली बिमारवाल्याले किंवा कोणाचे झगडे झाले त्यांचं निपटवून दिली. पण आज माझं घर पूर्ण उद्ध्वस्त झालं तरी मला एकही जण माझ्या ना मौल्यातले साथ देत आहे ना कोणीच साथ देत आहे. सर्वजण आपापलं पाहत आहे. घर माझं गेलं तरी पण लोक असे नाही म्हणत आहे का ह्या बाईचं घर उद्ध्वस्त झालं तर ह्या बाईला साथ द्यावं. लोक म्हणत आहे का आमचंही झालं, आम्हाला भेटू द्या, आम्हाला भेटू द्या, असे म्हणून सर्व लोक हेही म्हणत आहे, ज्याले घर नाही आहे ते चुपचाप बसून आहे.
ज्याले घर आहे तेच त्याले पायल प्रशांत मडावी. माझं बाळ पाळण्यात होतं, मी घरात होती. बाळाला काढलं बाहेर न त्याच्यानंतर बाहेर निघलं तसंच नाही का घर पडलं पूर्ण. पण आतापर्यंत म्हणजे काही असं नाही का काही कोणी म्हणलं नाही का बा आम्ही हे करतो ते करतो. आजपर्यंत 3 दिवस आम्ही बाहेर होतो, आता इथं आलो. घर कसं आहे, कचरा पूर्ण आहे, घराचे दरवाजे नाही, खिडकी नाही, काही नाही. तिथं कसं राहायचं? लहानसं बाळ आहे, दवाखान्यात कुठं न्यायचं राहिलं तर कसं जायचं? घरी कामाला जाते आणि दोघं आम्ही सासू सून मीच राहतो घरी. कमी जास्त काही झालं तर कुठं न्यायचं, का न्यायचं? इथं फक्त माणसंच राहते, बाया कोणीच नाही आहे. फक्त त्यांनी आहे तर त्यांनी बाहेर गावचे वे, त्यांनी आज आहे उद्या चालले जाणार, पण आम्हाला इथंच राहावं लागेल ना, तर आम्ही कुठं जायचं? आतापर्यंत सांगितलं नाही का आम्हाला कुठं राहायचं आहे, का राहायचं आहे, काहीच नाही. पण आम्हाला पहिले आमच्या घराची सोय करून द्यायला पाहिजे ना, का आम्ही इथं देताव तुम्हाला, असं तसं सांगायला पाहिजे ना. फक्त इथं आणून टाकून दिले, झालं. पाण्याची काय सोय नाही कोई केली होती, काही नाही. नंतर आम्ही म्हणल्यानंतर कॅन आणून दिली आहे त्यानं. न WCLवाले असे म्हणत आहे की आम्ही काही म्हणजे पूर्ण तुम्हाला काही देऊ शकत नाही. काल मी म्हटलं की माझं बाळ लहानसं आहे, ते फॅनशिवाय राहणार नाही असं म्हटलं, तर त्यांनी म्हणत होते की आम्ही सगळं तुम्हाला काही देऊ शकत नाही मॅडम, असे म्हणत होते. तुम्हाला नाही द्यायचं आहे तर तुम्ही सांगा ना का नाही देत म्हणून. आमचं असंही घर गेलंच आहे, आम्ही कुठेही राहू ना, असं काही नाही आहे का तुम्हीच दिले पाहिजे बा, असं काही आहे का? नाही आहे. तर म्हणायला पाहिजे ना का तुम्ही कसं काही करून घ्या, नाही का, असं म्हणायला पाहिजे. तुम्ही देतो देतो म्हणते, तर आमचं आहे ना अमराईमध्ये, आम्ही कुठेही राहू ना. आज आम्ही 3 दिवस राहिलो ना तिथं, का कोणी म्हणलं का, का बा चला इकडं चला का तिकडं चला, का आम्ही हे देतो ते देतो, असं कोणी म्हणलं का? सगळे नेता लोक आले आहे, त्यांनी ज्याला मदत करायची होती त्यानं केली ना, मदत केली, सर्व झालं. पण बाळाला घेऊन आम्ही राहू शकत नाही ना, राहण्यालायक जागा नाही आहे, तुम्ही पाहून घ्या ना. हे पहा कसं आहे. अगर आम्ही इथं बाळाला ठेवलं, ते पडलं वडलं तर पूर्ण हा दरवाजा असा आहे, इथं टाला मारून आहे, पूर्ण निघून आहे. हे पहा कसं आहे, इथं पहा कचरा कसं आहे, मुंग्या पूर्ण आहे इथं. हे बाथरूम पहा, हे बाथरूम पहा, इथं राहण्यालायक आणि काही करू शकण्यालायक आहे का? आणि इथं पहा, हे पडत आहे, हे साईड साईडचं आहे ना, हे पडत आहे पूर्ण. हे पहा, इथं पहा, हे गड्डे कसे आहे, हे पूर्ण इथं गड्डे आहे आणि इथं पूर्ण हे पडून आहे. इथून काही साप वाप काही विंचू आलं, कसं लहानसं बाळ आहे. हे खिडकी.
ह्या खिडकीला काहीच नाही.
और इधर आओ.
हे खिडकी आहे.
ये देखो.
खिडकी आहे.
और ये देखो, ये खिड़की को कुछ भी नहीं है.
ये ऐसी है.
कुछ भी नहीं है.
पूरा कचरा.
और ये बाथरूम है.
संडास.
ये यहाँ पे इतना बड़ा कांच ये.
इधर को देखो.